D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महेंद्र भदाणे व भीमराव भदाणे यांचा समाजाकडून आणि मित्र ग्रुप विरारकडून सत्कार समारंभ आयोजन. कार्यक्रमाचे मुख्य विषय म्हणजे एक पाऊल समाज परिवर्तनाकडे. अखिल भारतीय लोणी मराठा समाज संघटना विरार मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने सत्कार समारंभाचे मुख्य आयोजन क्लासमेट ग्रुप आणि मित्र परिवार तसेच युवा खानदेश मित्र मंडळ विरार पूर्व व खानदेश गणेश मित्र मंडळ विरार पश्चिम यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्व विरार शहरातील आणि मुंबईतील समाज बांधव उपस्थित होते. आपल्या समाजातील समाजसेवक श्री महेंद्र श्रीराम भदाणे व भाऊसाहेब जगन्नाथ भदाणे यांनी समाजाला नवी दिशा देण्याचे धोरण तयार केले आहे. तसेच समाजकार्य म्हणजे काय व समाजकार्य कसे करावे याचे उत्तम उदाहरण यांनी यांच्या कर्तृत्वातून दाखवून दिले आहे. शिरदाणे गावातील अत्यंत महत्त्वाचे व सर्व लोकांच्या गरजेची ती म्हणजे स्मशानभूमी, त्या ठिकाणी त्यांनी ठिबक सिंचन केले आहे. तसेच लोकांच्या सोयीसाठी त्या ठिकाणी झाड लावली आहेत. शिवजयंतीच्या निमित्ताने एकावन्न झाडे लावण्याची संकल्पना त्यांनी मांडली. त्यांच्या उपस्थितीत तेथे झाड लावण्यात आले. तिथल्या लोकांची सोय व्हावी. तसे दिनांक तेरा सात दोन हजार सतरा रोजी शिरदाणे गावातील कैलासवासी रघुनाथ चैत्राम भदाणे यांच्या स्मरणार्थ शंभर वृक्षांची झाडे लावण्यात आली. त्यावेळी गावातील सर्व युवा मंडळ व समाजसेवक हजर होते आणि हे सर्व करून त्यांनी माघार न घेता तिथे स्वखर्चाने तिथे झाडांची देखरेख करण्याकरता एक माणूस सुद्धा ठेवला आहे, जेणेकरून तिथे कचरा होऊ नये, सर्व ठिकाणी स्वच्छता राहावी व तिथल्या झाडांना पाणी मिळावं ही सर्व सोय त्यांनी केली आहे. तसेच मृतदेहासाठी तिथे विसावा बांधला. असेच श्री महेंद्र भदाणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इतर वायफळ खर्च न करता समाजाची सेवा व्हावी म्हणून त्यांनी जिल्हा परिषद मराठी शाळेला व गुलाबवाडीमधील लहान मुलांसाठी जेवणाचा डबा, पेन्सिल, रबर व इतर शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. न्यू इंग्लिश स्कूल शिरधाने इयत्ता पाचवी, इयत्ता आठवीपर्यंत लॉगबुक आणि पेन व इतर साहित्यांचे वाटप केले. त्यामुळे त्यांच्या त्या सेवेतून तसेच मदतीतून नवीन तरुण पिढींना असा आदर्श घ्यावा असे महेंद्र भदाणे आणि भीमराव भदाणे यांनी आवाहन केले आहे. आज त्यांचे समाजकार्य पाहता विरारमधील समाज बांधवांनी त्यांनी पोट भरून कौतुक केले आणि त्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन केले. समाजाच्या माध्यमातून आणि क्लासमेटच्या ग्रुपच्या माध्यमातून त्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. अध्यक्ष बाळू पाटील व उपाध्यक्ष शिवाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम पार पडला.
आजचा जो का कार्यक्रम होता, तर जे माझे क्लासमेट ग्रुप होता विरार वेस्ट ईस्टमधून, तर दोघी साईडचे जे ग्रुप स्थायिक मित्र आहेत आणि त्याच्यात रिक्षा चालक मालक संघटनेचे मित्र कंपनी किंवा विरारवासी यांच्यामार्फत तो जो घडून आलेला कार्यक्रम आहे त्याच्यातून नियोजन केलेले भाऊसाहेब भदाणे, प्रेमराज ब प्रेमराज भदाणे, शांतीलाल भदाणे या आणि कपिल भदाणे, सुरेश भदाणे यांच्यामार्फत तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने घडून आणलेला. आणि त्यातल्या त्यात दुसरी गोष्ट, जो अखिल भारतीय लोणी मराठा समाज जो आपल्या त्यामार्फत जो समाज जागृती होते त्यामार्फत आज आपल्या समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न सुरुवातीला झाला. त्यामार्फत पुढे जाऊन विरारसाठी एक अस्तित्व आपलं समाजाचं ते ते निर्माण करण्याचा उद्देश आहे याच्या मागे.
तुम्ही आजपर्यंत आपल्या अ, गावामध्ये काय काय योजना राबवली, काय काय समाजकार्याचं तुम्ही अ, हाती घेतलं?
आम्ही एक छोटासा कार्यक्रम राबवला. त्यात मशानभूमीसाठी थोडंसं एक परिस्थिती नव्हती तिकडे, कारण एक खडखड भाग असल्यामुळे तिकडे झाडं लावणं थोडंसं कठीण काम आहे. तर त्या ठिकाणी थोडंसं लोकांची काही मदत घेतली आपण तिकडे, तर मित्र पण त्यात साथ भेटली मला शिरजाणे गावातून. तर त्या ठिकाणी आपण एक फेब्रुवारी एकोणतीस एकोणतीस एकोणीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपण झाडं लावली. तर ते आज वृक्षारोपण केली, त्यात दीडशे ते दोनशे झाडं लावली. त्यानंतर ठिबक सिंचन झालं त्याच्यामध्ये. तर आज तिकडे थोडंसं नंदवन नंदवन वाटतं, जे समाजाचे लोक येतात त्यांना बघून थोडासा आनंद होतो आणि एक छोटासा एक प्रयत्न असतो समाजसेवा त्याच्यामार्फत व्हावा, याचा उद्देश दुसरा कोणताही नाही, फक्त समाजसेवा. आणि याच्यातून जे मित्र कंपनी जोडली त्याच्यातून मला सर्वात मोठा आनंद होतो. जेव्हा कुठेतरी बोललं जातं की की एक बॉ तुमच्याकडून गावामध्ये थोडंसं विकासाच्या पलीकडे हे जातोय तो विषय, तर त्या टायमाला असा आनंद होतो की आपण जेवढं होईल तेवढे प्रयत्न करू. आयुष्यात हा दिवस असा असतात की माणसाला जीवनातून काहीतरी देणं असतं समाजासाठी, गावासाठी, आणि ते माझ्याकडून हो आणि माझ्या जीवनात पुढच्या आयुष्य जेवढं बी आयुष्य उरलेलं आहे त्याच्यासाठी समाजासाठी थोडंफार एक देणं आहे ते माझं देत राहील. आणि त्याच्यासाठी समाजात जेवढं बी काही मला गोष्टी विरार शहरासाठी, विरारमध्ये जे आपली हे आहेत मित्र कंपनी आहेत, समाज आहे, त्या समाजासाठी जेवढं मला वेळ देता येईल तेवढा देईल.
आपल्या अ, विरारच्या सर्व ग्रुपकडून आपला सन्मान करण्यात आला आणि समाजाकडून पण आपला सन्मान करण्यात आला.
हम्म हम्म
काय वाटतं तुम्हाला, कशी भावना?
आज ती भावना बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की माझ्याकडून अजून चांगलं हो. आणि ज्या टायमाला असं काही छोटे छोटे गोष्टी माझ्यासाठी आज सन्मान हा जेवढा आनंददायक आहे तेवढं माझ्याकडून चांगलं कार्य होईल तो माझ्यासाठी आनंद कार्य आहे. आणि त्याच्यातून सहभाग मला समाजाची बी मदत पाहिजे की समाजामध्ये बी गावाला काही गावांची अपेक्षा आहेत की त्या गावामध्ये काय व्हायला पाहिजे, त्या काय तिथं त्या लोकांची स्थायिक लोक आहेत तर त्यांनी बी त्या गोष्टीचा पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा करतो प्रत्येक समाजाचं, प्रत्येक गावाच्या हिशोबाने.
धन्यवाद.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.